हाय सर्वांना, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? आणि मी पण मस्त मजेत आहे. तर इथे तारीख होती म्हणजे दिनांक 17. तर मी 17 तारखेला गेले शनिवारी बहिणीच्या गावी. तर मी तुम्हाला सांगलं होतं मी कुठे चालले, काय चालले. तर इथं ना इतकी हाल झाले ना माझे, इतके हाल झाले ना बस स्टँडवर. फर्स्ट टाईम मी ह्या बस स्टँडवर गेले. सेंटर बस बोलतात त्याला, सेंटर बस स्टँड बोलतात. पहिलं ना मी सिडकोहून येत होते जालना मार्गी. सिडकोवरून बसले तर जालन्यामध्ये उतरत होते ना, जालन्यातून बस पकडून राजूर बसमध्ये बसत होते. तर मला वाटलं खूप दैन होती राजूर जालन्यापर्यंत. सिडकोवरून बसलो, औरंगाबादमधून बसलो आपण बसमध्ये, तर खूप मस्त जागा भेटते. पण जालन्यात जेव्हा उतरते ना, तर जालन्यातून राजूरकडे येणाऱ्या बस कमी असतात आणि खूप गर्दी असते बसमध्ये. तर मागच्या वेळेस दिवाळीला आलते ना मी, तेव्हा खूप हाल झाले होते माझे. तर ह्या वेळेस मी सेंटर बसवर गेले डायरेक्ट राजूर बस पकडायसाठी. पण एवढी दैन झाली ना, म्हणजे मला माहिती नव्हतं कोणत्या साईडला बस लागते किंवा काय. तर त्याच्यामध्येच माझे 2 तास गेले. मी त्या दुसऱ्या साईडलाच थांबले आणि तिथं ऑफिसमध्ये जाऊन विचारलं मी, तर ते बोलले की बस येणार आहे आणि त्या साईडला थांबते. तर तेव्हा मी त्या दुसऱ्या साईडला गेले, राजूर बस लागते तेव्हा. तर ही बघा, ही बस आम्हाला भेटली आणि जागा पण भेटली होती. तर डायरेक्ट औरंगाबादमधून बसले मी बस स्टँडवरून, तर डायरेक्ट राजूर बस, राजूरचंच तिकीट काढलं होतं. आणि काय झालं, औरंगाबादच्या पुढं आलं तर खूप आभाळ भरून आलेलं आणि खूप असा पाऊस पडलेला होता. तर आता व्हिडिओ एडिट करते ही करत आहे मी. तर अजून पण मी बहिणीच्याच गावी आहे. आणि इथं ना मला व्हिडिओ करायला, एडिट करायला, मी खूप सारे व्हिडिओ शूट करून ठेवलेत, पण काय झालं, व्हिडिओ एडिट करायला जमत नाही आणि इकडे नेटवर्क पण नसतं जास्त, त्याच्यामुळं. तर तिकडं आल्यावर नक्की व्हिडिओ टाकल मी डेली. तर बघा, बाहेर पाऊस सुरू आहे. बघा, काचावरती तुम्हाला दिसत असेल वल्ल वल्ल. तर आता कसं थोडंसं निवांत झालेले आहे, पाहुणे रावळे ज्याच्या त्याच्या घरी गेलेले आहे. अजून आहे थोडे, पण थोडेच आहे, मी आणि अजून एक दोन जण आहे. तर त्याच्यामुळं थोडं निवांत वेळ भेटला तर व्हिडिओ शूट करत आहे. आणि तुम्हाला माहिती आहे, व्हिडिओ एडिट करायचा म्हणल्यावर आवाज ते लेकरांचा खूप येतो, तर त्याच्यामुळं मी पण व्हिडिओ एडिट करत नाही. मला खूप कंटाळा येतो. इकडे गावी आले की असंच होतं माझं, मला मोबाईल हातात घ्यावं नाही वाटत आणि व्हिडिओ एडिट करावं नाही वाटत, निवांत नुसतं बसावं वाटतं. तर हे बघा किती पाऊस सुरू आहे आणि आता औरंगाबादच्या पुढं आलेलो आहे, तर फुलंब्रीच्या जवळपास आलेलो असेल. डोंगर बघा, तर हे डोंगर हे सगळे. तो घाट गेला मागं, तो घाट काय दाखवला नाही मी. तर हे औरंगाबादच्याच पुढचं आहे हे सगळं आणि पुढं लागणार फुलंब्री. तर मी फुलंब्री मार्गी गेली आणि बस खूप थांबत थांबत गेली, कारण की प्रत्येक स्टेशनला बस थांबत गेली. आणि ते असतं ना पाट्याने असं जिथं उतरायचं, ज्यांना जिथं उतरायचं ते पण खूप असे लोक उतरलेले, तर खूप थांबत थांबत बस गेलेली. तर मी पोहोचले असेल 4:30 वाजेपर्यंत बहिणीच्या गावी. तर बघा, मला खूप टेन्शन आलं होतं जायचं, त्याच्यामुळंच मी गावी येत नाही जास्त, कारण की यायचं म्हणलं की बस आणि बसमध्ये गर्दी, आपल्या बॅगा असतात आणि मुलगी परत म्हणजे तनू. आता हे गाव मी सांगू शकत नाही, बहुतेक फुलंब्री असेल. तर तुम्हाला जर दिसत असेल कुठे लिहिलेलं तर बघा तुम्ही कोणता आहे सिटी. तर मला वाटतं बहुतेक फुलंब्रीच असेल. आता इथं तर मी पोहोचलेले आहे गावी. आता इथून परत मला संभाजीनगरला जायचं म्हटलं तर कसं जायचं, खूप टेन्शन आलं आहे आता. म्हणजे टेन्शन काय नाही, एकदा बसमध्ये बसलं तर काहीच नाही, फक्त बसमध्ये बसेपर्यंत जागा भेटली ना निवांत, मग काहीच वाटत नाही. एकदा जागा भेटली. आणि हे बघा, हे माझं माहेर राजूर. तर आले आहे मी आता राजूरमध्ये, तर बस आली राजूरमध्ये. तर बघा मंदिर ते, आणि खूप दिवसातून आलं ना तर थोडंसं वेगळं वेगळं पण वाटतं. तर मी शूट करून घेतलं. आता खूप राजूर चेंज झाला आहे. तर चला मग व्हिडिओ बघा कंटिन्यू, आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर हे आहे राजूर बस स्टँड. तर आता मी राजूरमध्ये पोहोचले आहे ना. आता परत इथून रिक्षा मध्ये बसून मला जायचं आहे केदारखेडा. तर इथे मला ही नाही गाडी, रिक्षा लागली होती, तर मी रिक्षात बसून गेले केदार.